नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज लासूर स्टेशन येथील बैल बाजारात आपण आलो आहोत आणि या ठिकाणी मी तुम्हाला भरपूर साऱ्या बैलजोड्या आणि बैलांचे भाव दाखवणार आहेत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर चला बैलजोड्या दाखवतो. किती सांगितले वासरायचे?
सत्तर हजार.
सांगायचे सत्तर, घ्याय द्यायचे कमी जादा होईल का?
होईल ना कमी जादा. हो.
किती दाते वासरं दाखवता का एक एकदा?
चार चार.
हां हां, बघू शकता मित्रांनो, वासरं एकदम मस्त आहे, मापात आहे. घ्यायचे द्या घ्यायचे होऊन जाईन काही कमी फार थोडेफार. कुठले म्हणले तुम्ही?
दोन गो तांबे.
डोणगाव तांबे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन चौदा एक्कावन्न त्र्याहत्तर.
त्र्याण्णव छप्पन चौदा एकावन्न त्र्याहत्तर. मित्रांनो, कोणाला वासरं पाहिजे असेल तर संपर्क साधा, भेटून जाईल योग्य दरात. काका किती सांगितले यांचे?
एक लाख दहा हजार.
कुठले?
दुर्गी.
दाताला कसे?
बरोबर.
कडदात आहे का? दात दाखवा बरं. कामाला कसे?
कामाला चांगले भारी.
फुल गॅरंटी ना?
हो.
बघा मित्रांनो, जोड बघू शकता. बस बस जा सोडून, भारी जोड आहे. का व्यवहारात होईल ना काही कमी जादा? तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
नंबर नाही सांगता का?
या तुम्ही इकडं. किती सांगितले या वासराचे?
सांगाल तीस हजार.
सांगायला तीस हजार, व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहार बरं कमी जास्त.
आदत आहे ना वासरू?
आदात बारा महिना बच्चा.
बर. शेगडीला चालू आहे का?
सगळे चालू काय
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काकासाहेब नामदेव गायके, राहणार महालगाव, सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव एकोणनव्वद तेरा चाळीस.
धन्यवाद. मित्रांनो, वासरू बघू शकता, एकदम भारी क्वालिटीचं वासरू आहे, चप्पळ पण आहे. हे पहा, बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बैल हाकलून बाजाराच्याच बाजूला एक पडीत राहणे, त्या ठिकाणी बैल हाकलून दाखवतात. हे पहा. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती सांगितले वासराचे?
पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार. व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
हा होईन ना.
कुठले तुम्ही?
महालगाव.
किती दाते?
चार हजार.
दाखवता का? येस नील कच्चा आहे वाटतं.
कच्चा आहे, नाही कच्चा आहे.
हां हां. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिगंबरराव जालना.
Mobile number.
ए नंबर सांग रे मला, नाही काढ दे.